नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा वाढणार की मग घटणार? हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा वाढणार किंवा घटणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून घ्यायचं राहिला असेल तर प्रत्येक कास्तकार बांधवांना विनंती करतो की आपलं सबस्क्राईब का नेहमी विसरते मला माहीत नाही, याच्यामुळं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा वाढणार किंवा घटणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा येत्या 30 दिवसात बाजार भावावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव वाढणार किंवा घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी ही 3700 पासून 4000च्या दरम्यान आहे. पण इथून पुढचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये नाफेड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विक्रीसाठी सोयाबीन बाहेर काढणार आहे, कारण नाफेडच्या गोडाऊनमध्ये या ठिकाणी जागा कमी आहे आणि नाफेडला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हरभरा, तूर, गहू यांची हमी भावावर खरेदी करायची आहे आणि म्हणूनच येत्या काही दिवसांमध्ये नाफेडकडून विक्रीचा सपाटा या ठिकाणी लागताना दिसू शकतो. आता याच्यामुळे देशातील बाजार हा दबावात येऊ शकतो. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा बाजारभाव एका रेंजमध्ये, ही रेंज आहे मित्रांनो या ठिकाणी $10 पासून $10.25 प्रति बुशेलच्या दरम्यान आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा तेजी संकेत मिळत नाहीत. याच्यामुळे येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव जर थोड्याफार प्रमाणात घटला तर आश्चर्य वाटायला नको आणि अशा परिस्थितीमध्ये बाजारभाव पातळी ही 3600 ते 3900च्या दरम्यान जर स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे खूप मोठी मंदी जरी नसली तरी या ठिकाणी बाजारभाव घटणार एवढं मात्र लक्षात ठेवा आणि भविष्यात बाजारभाव वाढण्याची शक्यता सुद्धा फार फार कमी आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये मिळेल तो बाजारभाव 3900 4041 असेल तर इथंच विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ होईल. कारण भविष्यात भावांतर योजनेचा लाभ तर मिळेल पण भविष्यात बाजारभाव वाढणार नाही हे लक्षात ठेवून विक्रीचा निर्णय घ्या, हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता बाजारभाव पातळी ही सोयाबीनची कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या आणि शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.